ऐन रक्षाबंधनाच्या तोंडावर पोस्टाचा सर्व्हर स्लो झाल्यामुळे आपल्या लाडक्या भाऊरायाला राख्या पाठवणाऱ्या बहिणींचे हाल झाले. सर्व्हर बंद असल्यामुळे राख्या पोहोचण्यास उशीर होईल असे ऑफिसमधून सांगण्यात आल्यामुळे आज सावंतवाडी पोस्टाच्या कार्यालयात महिलांची मोठी गर्दी झाली. उशिरापर्यंत हा प्रकार सुरू होता. दरम्यान वरिष्ठ कार्यालयाकडून APT ॲप्लिकेशनची अंमलबजावणी सुरू असल्यामुळे काही तांत्रिक अडचणी येत आहेत. देशभरात ही समस्या सुरू आहे असे पोस्टाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणे आहे. मात्र लवकरात लवकर ही समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी ग्राहकांसह विशेषतः बहिणींकडून करण्यात आली आहे. दरम्यान याबाबत पोस्ट मास्तर प्रकाश गावडे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, सर्व्हरला प्रॉब्लेम असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तरीही या ठिकाणी आलेल्या महिलांच्या राख्या आम्ही स्वीकारल्या. त्या वेळेत पोचवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. कुणाचीही अडवणूक झालेली नाही. तांत्रिक बाब असल्यामुळे आम्हीही काही करू शकत नाही. अखंड देशभरात ही समस्या आहे. त्यामुळे लवकरात लवकर राख्या संबंधितापर्यंत पाठवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Bureau news, Kokanshahi.